तो रंगला पैठणीचा. एकदा सगळ्यांचा आवाज फक्त प्लीज दाबू नका सर. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा बोला, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. खूप छान वाटतंय की एवढं छान असं नियोजन युवा Shirdi ग्रामस्थ सामाजिक संघटनेने केलंय. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. एकदा सगळे आता शांत बसून घ्यायचं. पुढच्या 2.5 तास तुम्ही आणि मी या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत. नमस्कार माऊली, नाव आपलं?
वैशाली गजानन वाळके.
वैशाली गजानन वाळके. एकदा वाळके वहिनीसाठी टाळ्या वाजवू द्या सगळ्यांच्या. थोडं थ्रो वाढवता का सर? इझी का थोडं? टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या डिले बंद करा. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. हा,
तेच नाव येतं.
तेच नाव येतं. लग्न झालंय ना तुमचं? यायला पाहिजे ना उखाणा तुम्हाला. हा,
तेवढंच येतं ना.
बरं असू द्या. पहिल्या घासाला खडा नको म्हणून तुम्हाला संधी. इथून पुढे जर कोण बोललं ते तर ते आउट झाले, त्यांना गाडी मिळणार नाही. हा,
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते तू.
माझी मान कापून जाऊ द्या. या. नमस्कार, काय नाव आपलं?
सोनाली अमोल बडे.
सोनाली अमोल बडे. हा, आणि त्याच्या पुढे? हा, पुढे
उखाणा घेते.
नाही, शिव्या देता का दोन चार मला मग? आता उखाणं घेणं तेच घ्यावं लागणार आहे की त्याच्या पुढं काय असणार आहे? बोला. हा, वहिनी बाळ रडतंय, जिपला ड्रायपोटर द्या त्याला, काहीच होत नाही. ह्यांच्या जागी एक्सचेंज करा की चष्मावाले घ्या. वहिनी या, त्यांच्या बाजूच्या घ्या, या मोठ्या वहिनी घ्या. मोठ्या म्हणजे थोरल्या, नंतर अशा समज चाल. हा, बोला.
कणकण कुदळी मनमन माती, सारवल्या भीती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम इतके हट्टी त्यांनी आणल्या आरडी, मी आणल्या करडी, नणंदबाईंचं बाळंतपण सासूबाईंची फोडणी, उरलं सुरलं शिकेला टांगलं, शिकं तुटलं मडकं फुटलं, ओघळ गेला परसदारी, परसदारची नौका नाव कोण घेती ऐका, नाव कोण घेती एक माळोदेंची लेक.
मी चहा पिऊन येऊ का तवर? हा ना, बिचारे अख्ख्या गावाची हिस्ट्री सांगायला लागली. हा, नाव घेऊन घेती एक, कोणाची लेक?
नाव कोण घेती एक माळोदेची लेक, नाव कोण घेती गहीन कार्तिकची बहीण, नाव कोण घेती काशी प्रकाशरावांची भाची, नाव घेता घेता ओसरी आलं ऊन, मी आहे बडेंची सून, नाव कोण घेती काशी अमोलरावांची राणी.
किती शिक्षण झालंय तुमचं?
यमे.
मग हे पाठ करण्यापेक्षा एखादं अजून काय शिकले असते? किती लांबच्या लांब अख्ख्या गावाची नावं सांगून मोकळ्या झाल्या. या बसू का थोड्या वेळ? नको ना? बोला, काय नाव तुमचं?
राजश्री बाबासाहेब गवारे.
बरं, पुढे
नाव घ्यायचं.
नाही होल मला करायचं.
साईबाबाच्या फोटोला हार घालते वाकून, बाबासाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. हा, इकडे या. पुढे या ना. हा, काय नाव आहे तुमचं?
नंतर येते ना मी.
नंतर म्हणजे काय, तर पुढच्या जयंतीला येणार आहात का? इकडे या, पुढे या आधी. हा, नाव काय तुमचं?
कविता वैभव बचाटे.
बरं, बचाटे वहिनी. हॅलो. उखाणा का लग्न नाही झालं? झालंय ना? अच्छा, लायसन आहे का? हे बिचारे आयडेंटिटी कार्ड दाखवायला लागले असं. बोला. हा,
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले.
बरं. हा हा, सावकाश कूल डाऊन मध्ये. हा, येतंय तुम्हाला उखाणा येतंय. हा, काय म्हटले? मला वाटलं वर काय बोर्ड बीड लावला काय ह्यांनी. हा, कशातल्या घराण्यात कशात तरी काहीतरी झाले असं काय तर म्हणत होतो मी. हा, पुढं
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले.
येते येते उखाणं येतंय तुम्हाला. अजून 2-4 वेळा मी येते म्हणलं का बिचारी नवऱ्याचं नाव सुद्धा विसरून जाईल, गॅरंटी माझी. हा, तुम्ही कुठनं आले?
मी सिल्लोडून आली.
सिल्लोड लय लांब आहे औरंगाबादच्या संभाजीनगरच्या तिकडं,
औरंगाबाद जिल्हा.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा. हा, तिकडून इकडे कशाला आले?
साईबाबाला दर्शनाला.
हा का, बर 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 बर. आता मला तुमच्या दर्शनाला आले नाही वाटायला लागलं. हा हा, काय म्हणले ते सुशिक्षित की काय सुशिक्षित काय म्हणले?
विसरली मी आता.
5-6 मिनिटात त्यांचा तालुका बी त्यांना इसरायला लावीन मी. फक्त उलट सुलट विचारायचंय मला. हा हा, सुशिक्षित घराण्यातनं काय ते तुम्ही म्हणत होते मला. आणि मग आता दर्शनाला आल्यावर आता कार्यक्रमाला आले का?
या म्हटलं.
हा, म्हणजे इथले नाहीये, स्थानिक नाहीये तुम्ही?
नाही.
हा, नाही. हा, बरं. पुढं काय मग?
सुशिक्षित घराण्यात जन्मले.
हा, कन्फर्म आता. हा
तुम्ही एका जागेवर माईक नाही ठेवत तोपर्यंत विसरून जाते.
हा का, बरं बरं बरं. साहेब आलेत का तुमचे?
नाही, साहेब इथं कार्यक्रमाला नाही आले.
बरं बरं, बघितलं असतं कोणाचं वाटोळं झालंय. हा, तसं नाही हो, कोणाचं चांगलं. अरे आबा तो आबा, काही तुमच्यामुळे काही बोलावं लागतं चुकून. कोणाचं चांगलं झालं एवढं छान उखाणा घेणारी बिचारी बायको. वहिनी किती दिवसात हसायला लागल्या हो? एक तर माझं तोंड सुचलंय माहिती आहे का मला. हा, ते किती हसायला तुमच्यावर हसतात ते. तुम्ही बी हसा की का उदारी आहे का तुमच्यावर? हा या.
सुशिक्षित घराण्यात जन्मले,
वा वा वा. हा,
कुलवंत घराण्यात आले. घेऊ आता.
नाही चला एक फिरून येऊ असं मग घ्या तुम्ही. हा हा, पुढे.
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, वैभवरावांमुळे मी सौभाग्यवती झाले.
एकदाच झालं बाबा हे सौभाग्यवती. हा ना, आता मला पहाटेपर्यंत एवढंच ऐकावं लागतं काय? सुशिक्षित सुशिक्षित सुशिक्षित. जी हा, किती वाजलेत? तुम्ही टाइम सांगितल्यावर मी 1000 रुपये तुम्हाला बक्षीस देणार. तुम्ही सांगा किती वाजलेत ते. ह्यात नाही, ह्यात सांगायचं, ह्यात नाही, नाही ह्यात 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 सांगा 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 ना. तुम्हाला मी ताई सांगितलं ना, ह्याचा काय फंड आहे त्या दिवशी सुप्याला. जेवढ्याचे अँड्रॉइड घड्याळ आहेत का त्यातले निम्म्या जणी अशा आहेत की ज्यांच्या घड्याळ चार्जिंगच नाही. शेजाऱ्याचे बघा, अय काढून नाही ठेवायचं. हा, आता लागल्यात पोट्या काढायला मागं बसून.
कोमल प्रदीप रोहोम.
बर, पुढे.
साईबाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रदीप रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
वा, आज सगळे साईबाबाच्या Ukhane मला ऐकायचे. या. हा, नमस्कार.
वैभवी मयूर चौधरी.
बर, त्याच्या पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
गडबड आहे का तुम्हाला? मन माडून गाडी निघाली नाही वाटायला लागलं मला आता ते. हा, पुढं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? मयूर रावांना शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा गुड्डीला घेऊन या इकडं. असं बी असतंय ना. या, आपण काय डॉक्टर वगैरे आहेत का? अंगाला हा हाऊस नाही, तुमचं गेटअप जरा डॉक्टर सारखं वाटलं मला. हा हा ना, केस बिस बघा ना, स्टाईलमध्ये पण काय काय जणांचं असतं ते. तुमचा ड्रेस वन साईड ओढणी बिडणी. हा, काय परिचय आपला?
अनुजा प्रवीण गोंदकर.
तुमच्यात किती वाजलेत? आहे चालू. वा वा वा, आहे आहे, थोडं पुढे आहे पण चालू आहे, है ना?
अंगणात तुळस, तुळशीला घालते पाणी, प्रवीण पाटील माझे राजा, मी त्यांची राणी.
वा वा वा, छान होती कहाणी. बरं, हा या वहिनी, ते असं करा ना एकदा. यस यस यस, हे लय भारी असतं, तुम्हाला माहित आहे का? हसायचं नाही या. हे सिंगल खाली आलं का, हे असं आलं का? आणि ज्याने ज्याने स्ट्रेटनिंग केलेलं असतं का, आणि ज्याने ज्याने आयब्रो केले ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. ते कसे बोलते माहित आहे का?
त्यातलं हे तुमचं असं आहे. हा, पिया घर कब आओगे. हा,
पूनम संकेत गोंदकर.
तुम्ही थंडी वाजल्याने करू नका, तुम्ही हा व्हायब्रेट व्हायला लागले त्या जागेवरती. मी भावासारखा आहे, एकदम कूल डाऊन. उद्या सकाळी मारायचा, आजचा दिवस आनंद घ्यायचा आहे. बिनधास्त बोला, लाजू नका. तुम्हाला 50% आरक्षण आहे. हा, उमराच्या झाडाखाली दत्ताची मूर्ती, इकडे या, हलू नका, थंड घ्या आधी, श्वास घ्या मोठा. आता डॉक्टर मला इंजेक्शन देताना म्हणजे श्वास घ्या, श्वास सोडा. मेडिकलवाल्याने मला इंजेक्शन दिलं, काय सांगायचं आता. हा, श्वास घ्या आणि बोला.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
काय हो का न काय करता, बोला बरं. हा का, हा थांबा, हा हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संकेतरावांचं नाव घेते. धन्य.
I, I, काय खरं नाही बाबा. या माऊली,
प्रियंका प्रशांत कानडे.
मेकअप छान झालाय बरं तुमचा, थोडा सुद्धा हल्ला नाही. पार्लर वगैरे आहे का तुमचा? काय कोर्स वगैरे केलाय?
नाही नाही, घरगुती.
घरगुती आहे का? हा, मेकअप बी घरगुती असते का हो ताई? घरगुती जेवण ऐकलं होतं परवा तर एक जण म्हणला घरगुती दारू ह्यांच्याकडे मिळते. म्हणलं घरगुती दारू काय असते? हातबटी घरगुती आहे. हा, चुलीवरची. चला हा.
1 bottle 2 glass.
अरे देवा, वहिनीने लगेच व्यवस्थाच केली. 1 बॉटल 2 ग्लास. चकण्यात काय? हा, 1 बॉटल 2 ग्लास. पण नको वहिनी, मी Shirdi ला आलो, देवाला आलोय, कशाला उगाच.
1 bottle 2 glass, Prashantrao first class.
धन्यवाद जी. बोला.
Varsha Rahul Shelar.
Okay, पुढे.
1 2 3 4
5 6 7 8.
1 2 3 4 शब्द झाले चार. राहुल रावांचं नाव घेते आता वेळ झाला फार.
बर, मग मला मगाच व्हॉट्सअप करायचं होतं, मी घरी वाचलं असतं. या, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुम्हाला बचत गटाची लॉटरी लागली ना, हसताय तुम्ही एकट्या. बिचारी फुल क्लोजअपची जाहिरात आहे, 32च्या 32 मोकळे करून हसतीये. बोला माऊली, काय परिचय आपला?
ऋतुजा शुभम मोरे.
ऋतुजा शुभम मोरे. त्याच्या मोरे
मुंबईची मुम्मादेवी, कलकत्त्याची कालिका.
तुम्ही स्वतःला बालिका म्हणू नका म्हणजे झालं, तुम्ही आता मोठे झाले.
शुभम रायाचं नाव घेते, आरण्यांची बालिका.
वहिनी छान गेटअप करून आलात तुम्ही. बोला, काय परिचय आपला?
दीपिका संजय चौधरी.
दीपिका, हा, एक चिटकी सुंदर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू.
संजय बाबू, संजय बाबू.
तुमचे संजय बाबू आहेत का? पण त्या सिनेमात रमेश बाबू होते. हा,
हिंदवी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. संजय रावांचं नाव घेते क्रांती नाना भाऊजी यांच्या आग्रहाने.
क्या बात आहे, वा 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 वा. बया, तुम्ही काय मॉर्निंग वॉकला गेलते का जॉगिंगला आले होते? फुल मॉडर्न वहिनी आहे.
मी अशीच असते. मी फॅशन डिझायनर
वा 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 वा. स्मूदी वगैरे केले, स्ट्रेटनिंग केलंय, कलर मारलाय, या या वेगळंच काहीतरी आहे. हा जी हा, बोला.
Shubhangi Kiran Arne,
Shubhangi Kiran Arne, काय करता आपण?
fashion designer.
बरं बरं. हा, नाही वेगळं असायला पाहिजे आहे का नाही? आता तुम्ही फॅशन डिझायनर तर ह्यांचं सगळं बघा फॅशन फॅशनमध्ये दिसायला लागलंय. हा बोला.
नाव
हा नाव घे. नाही ते म्हणा ना, जंगली रमी पे आओ ना महाराज, 2000 का एक्सटेंड बोनस है. आता बिचारी म्हणते नाव घ्यायचं का, म्हणून म्हणलं जंगली रमी पे आओ ना महाराज. हाँ
मेरे हाथ में दे दो, ये मेरे हाथ में.
नहीं ना, जिन्होंने मेरे को दिया है उन्होंने सांगे है, तुम दूसरे के हाथ में दिया तो गारंटी नहीं है. चाइना माल है बोले, नहीं दे सकते हैं, बच्चों के हाथ में मत दो बोले. हाँ है का नहीं दादा? गिरा दिया तो किसने किसका नुकसान घेने का. हाँ सांगो
राहत्यात बांधली माडी, माडीला लावले छाप.
दादा, एक मिनिट, थोडंसं पुढे या. असं वाटायला लागलं तुम्ही आता शनी शिंगणापूरहून मागे आले. हा काय म्हटले? राहट्यात भांडली माडी.
येस, माडीला बांधले छाप, त्यात अर्जुनराव माझे बाप, त्यात वाळत घातले गहू, अरुण माझा भाऊ, गळ्यात घातली चैन, अरुण सोनाली माझी बहीण, आणि नाव कोण घेते कानी, किरण रावांची राणी.
काय बिचारी शुद्ध बोलत होती हो, असं वाटत ऐकत राहावं कान लावून. फुलं अमेरिकेला जाऊन आले वाटलं होतं तुम्हाला. वहिनी वहिनी फाउंडेशन चुकलंय बरं का तुमचं. नाही, तुम्हाला 2 नंबर पॅनकेक पाहिजे, तुम्ही 3 नंबर लावले तर चुकीच झाले, काहीतरी झाले, त्यामुळे पॅनकेकमध्ये बदल झालाय तुमचा. का दुसऱ्याची लावली?
माझीच लावली.
मग पॅनकेक तुम्ही बदलून घ्या, चुकीचे आहे, सूट होत नाही तुम्हाला. हां बरोबर आहे ना? नाही ते कपड्यांचे फॅशन ते चेहऱ्याचे नाही आहेत, चेहऱ्याचं मी आहे. हां
श्रुतिका रोहित कराड.
कराड. बरं पुढे
महादेवाच्या पिंडीला बेल वाहत.
मग सांगितलं वहिनी, हा उखाणा घेतला तर काय दुसरं काही घ्या, शिवी द्या एखादी, पण तो उखाणा नाही चालणार, तर सगळ्यांना पाठ आहे, दुसरं काही पण घ्या. हा
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रोहितरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आळस नाही म्हणतात तेवढंच उखाणा येत आहे. या नमस्कार, बरे आहेत ना?
नमस्कार.
या पुढे. हा बोला.
कांचन साईनाथ बनसोडे.
बनसोडे. हा पुढे.
नाव
नाही का डान्सच करून दाखवा आता मला, म्हणतात ते नाव घेऊ का? हा बोला.
अंगणात.
अंगणात काय सडा पडला, पाणी पडलं, हा काय झालं अंगणात?
अंगणात होते तुळस तू.
त्याला तुळशीला पाणी आणि तुम्ही कुणाची राणी, एवढं सांगा मला. हा,
तेच होतं, तुम्ही सांगून दिलं.
नवऱ्याचं नाव बी मलाच घ्यायला लावा, तुम्ही लग्न करून मोकळे झाले. कसं व्हावं? या वहिनी साहेब छान तयार होऊन आलेत बरं तुम्ही. तुम्हाला जर गाडी मिळेल तर काय करसाल? गाडी घेऊन जाताल म्हणा की आले म्हणा. बोला.
राधिका कुणाल वाहक.
राधिका कुणाल वहा. पुढे.
झुंझुन झोपडीचं फुलउमराचं, कडी ताकाची वडी भाताची, पोळ्या केल्या पुऱ्या केल्या, पाटलाच्या वाडी नेल्या. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरलं ताट, कुणालराव बसले जेवायला, समय लावते 360.
वा वा वा. तुम्हाला तेल काय राशन कार्डवर मिळणार आहे का? 360 समय लावायला 10 किलो तेल लागेल हो. हा
नाही, राशन कार्डच नाही या.
बरं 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 या. हा,
सोनाली पवन पोटे.
सोनाली पवन पोटे. हा बोला.
रुसलेल्या राधेला कृष्ण सांगतो हास.
का पण रुसली राधा? हा बरं. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण सांगतो हास, पवनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा वा. यस होय. तुम्ही असं बघायला की माझ्याकडे उदारी आहे तुमची. हा का? इकडे या. हा तुमचं हे आहे. या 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 पुढे या. हा बोला बोला.
अर्चना दादासाहेब जाधव.
अर्चना दादासाहेब जाधव. हा,
ताट होतील माना, उंच होतील नजरा. दादासाहेब रावांचं नाव घेते मी, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना करून मानाचा मुजरा.
जय शिवराय. धन्यवाद. या माऊली इकडे या. आमचा कॅमेरावर आहे का? हा वहिनी ड्रेस भारी घातला पण हे ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात?
One piece.
One piece म्हणते. काल कोणतं झगा म्हणलं होतं मला? अच्छा, ते मराठीमध्ये झगा म्हणतात म्हणे आणि इंग्लिशमध्ये वन पीस आहे ना?
हो.
मग मी मराठीतलं नाव सांग. बहिणी बरोबर आहे ना? तुम्हाला माहीतच नाही काय होय म्हणताय?
शीतल श्रीमंत पाटील. शीतल श्रीमंत पाटील.
शीतल श्रीमंत पाटील. हा,
आत्तरवाडी पत्तरवाडी पत्तरवाडी भात भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. आधी होता चिरबंदीवाडा, चिरबंदीवाडा तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होते आईवडिलांची ताणी, आता झाले श्रीमंत पाटलांची राणी.
वा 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 वा. या जी बोला.
चांदीची वाटीत
ते वाटी पुन्हा घेऊन या, आधी नाव सांगा तुमचं. वाटी आणणारीच कोण आहे माहित नाही मला. हा,
दीपाली पाटील.
दीपाली पाटील. आणि साहेब कुठे फिरायला गेलेत का? आहेत ना मध्ये, त्यांना घ्या ना मध्ये.
दीपाली सागर पाटील.
हा पुढे.
चांदीची वाटीत साखरचे खडे, सागररावांचं नाव घेते देवांच्या पुढे.
कुठला देवगण?
त्या म्हणल्या देवगणच्या पुढे. कुठला देवगण काढला यांनी? हा, इथून तुम्ही जाऊ नका खाली. हा हा.
अमृता योगीराज शिंदे.
अमृता योगीराज शिंदे. पुढे.
सोन्याची पैठणी, त्याला मोत्याचा गोंडा, योगीराज माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
ते गोंडा म्हणल्यावर मला वाटलं गळ्यात पडला धोंडा म्हणताव का काय, पण ते राधा आणि कृष्णावरच गेल्या कुठल्या कुठे या. हा.
छाया स्वप्नील शेवाळे.
शेवाळे. पुढे.
काचेची नाणी, गुलाबाचं पाणी, नाव कोण घेते ते स्वप्नीलची राणी.
धन्यवाद. 1 2 3 4.